एकादशी आणि दुप्पट खाशी असंच काहीतरी झालेलं काल माझ्यासोबत. तर काल होती पुत्रदा एकादशी. त्यासाठी ना मी सकाळी माझं लवकर सगळं काम वगैरे उरकलेलं. मग सगळ्यात आधी तुळशीची पूजा केली, तुळशीला हळदी कुंकू लावून घेतलं आणि तुळशीसमोर दिवाही लावून घेतला. त्यानंतर केलं मी फराळाचं. तर आज फराळासाठी ना म्हणजे खूप सारं काय काय होतं. तर उपवास म्हणजे ना तर खरं तर कमी खाल्लं पाहिजे, पण माझं उलटंच असतंय. म्हणजे उपवास म्हटलं की आमच्या घरी जास्त फराळ असतो. तर फराळामध्ये होते खिचडी, बटाटा, बटाट्याचे फ्राईज आणि पपई आणि दही होतं. त्यानंतर ना बरेच दिवस झालं माझं दळण संपलेलं गव्हाचं. मला आवडते भाकरी आणि यांना आवडते चपाती. तर मी काय गव्हाचं दळण केलंच नव्हतं. मग त्यांचं सारखंच चाललेलं चपाती कर. मग आज लवकर उरकलेलं, मग म्हटलं दळण तरी साफ करून घ्यावं. तर मी दळण साफ करायला बसले आणि समोर ना व्हिडिओ चालू होता आणि माझं लक्ष सगळं इकडेच होतं. तोपर्यंत मॅडमचा एवढा कारभार चाललेला ना, सगळे गहू खालच्या फ्लोअरवरती टाकायचं चाललेलं आणि सगळीकडे अस्तव्यस्त केलेलं. म्हणजे ते सगळे गहू आहेत ना पूर्ण असं गॅलरीमध्ये सगळं इकडे तिकडे टाकलेलं. तिला मी TV लावून दिलेलं आणि तिथे ना कार्टून लावलेलं. मला वाटलं की ती तिकडे TV बघते, पण ते सोडून तिचं सगळं हे काम चाललं होतं. मग काय ओरडल्यावरती अशी रागवून बसली होती. राग तर ना एकदम नाकाच्या शेंड्यावरती असतो. त्यानंतर ना मग दळण वगैरे साफ केलं आणि पिशवीमध्ये भरून ठेवलं. मी नाही हा, प्रिशाने केलं हा हे सगळं. तिनेच बघा किती छान असं पिशवीमध्ये भरून ठेवलंय. मग त्यानंतर सायंकाळच्या टायमाला ना गेलो होतो चक्कीवरती. समोरच विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे आणि आज एकादशी होती. मग म्हटलं देवाच्या पाया पडून यावं. मग नंतर तिथे गेलो, देवाचं दर्शन घेतलं आणि चक्कीमध्ये गर्दी नसल्यामुळे ना त्या ताई आम्हाला लगेच दळण देणार होत्या. मग तिथेच 5-10 मिनिट बसलो. त्याच्यानंतर ना घरी आलो आणि दरवाजा जस्ट 2 मिनटं ओपन ठेवलेला. हे ना आमच्या बाजूला राहतात समोरच्या घरामध्ये, तर ते ना कधीच म्हणजे येत नाहीत, पण त्यांच्या घरी आज त्यांच्या मुलीची मुलगी आली होती. मग ते बाळ लगेच पळत आलं घरामध्ये आणि प्रिशा ना तिच्यासोबत खूप छान खेळत होती, पण ती ना घाबरत होती की प्रिशा तिला मारते की काय. त्यानंतर सगळ्यात मेन काम म्हणजे पीठ डब्यामध्ये भरून ठेवणं. कारण काय होतं ना, पीठ जर लगेच भरून नाही ठेवलं ना तर 2-3 दिवस ती पिशवी तशीच राहते आणि मग नंतर खूप कंटाळा येतो पीठ भरायला. मग पीठ वगैरे व्यवस्थित भरून ठेवलं आणि आज सकाळी उपवास होता, मग काय संध्याकाळी उपवास सोडायचा होता, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी यांना लवकर जायचं असतं ना ऑफिसला, त्यामुळे मग संध्याकाळचाच उपवास सोडतो. तर उपवासामध्ये बनवलेलं वाटाणा, बटाटा आणि फ्लावरची भाजी, डाळ भात आणि चपाती. मग सगळ्यात अगोदर ना प्रिशाला डाळ भात खायला घातला. तिला साधी डाळ केली ना तर ती ती डाळ अजिबात खात नाही. मग आपण जी बनवतो तशीच डाळ तिला खायला दिली ना की मग गोडीनं खाते ती डाळ. सोबतच प्रिशाच्या बाबालाही जेवायला दिलेलं, कारण ना दोघं जण सोबत जेवायला बसलो की प्रिशानं जेवणच देत नाही. म्हणजे चपाती चोड, हे भांडं चोड, तेच कर. मग ते त्यांना जेवायला दिलं आणि नंतर मीही जेवण केलं. आणि मी जेवण करेपर्यंत ना प्रिशाचे बाबा फोनवरती बोलत होते, ऑफिसचं काम होतं. तोपर्यंत माझं बाळ एवढं छानपणे म्हणजे खेळत होतं ना, एवढं कधी कधी म्हणजे असं गुणी वागतं ना की असं वाटतं माझीच नजर हिला लागते का काय. चला तर मग बाय. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.